आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
नागोठण्यात तरुण पुजाऱ्याची गळफास घेऊन आत्महत्या, आत्महत्येचे कारण अस्पष्ट. नागोठणे रोशन बदके. नागोठणे जैन आराधना भवन हॉल येथे जैन मंदिर नागोठणेच्या तरुण पुजाऱ्याने पंख्याला बेडशीटच्या साईडपट्टीच्या साहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना मंगळवार दिनांक 28 ऑक्टोबर रोजी दुपारी 3:45च्या पूर्वीच्या सुमारास घडले. याबाबत नागोठणे पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार जैन आराधना भवन या ठिकाणी मंगळवार दिनांक 28 ऑक्टोबर रोजी दुपारच्या 3:45 पूर्वी, नक्की वेळ माहीत नाही, या सुमारास पुजारी मयूरकुमार महेशभाई राठवा, वय 23, मूळ राहणार वालपरी, पोस्ट माकनी, तालुका बोर्डिली, जिल्हा छोटा उदयपूर, राज्य गुजरात, सध्या राहणार आराधना भवन, पहिला मजला, जैन मंदिरासमोर याने जैन आराधना भवनातील तिसरा माळा, रूम नंबर 3मध्ये पंख्याला बेडशीटच्या साईडपट्टीच्या साहाय्याने कोणत्या तरी अज्ञात कारणाने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची माहिती मिळाली. नागोठाणे जैन मंदिराचा कायमस्वरूपी पुजारी हा महिनाभरासाठी सुट्टीवर गेला असल्याने सदरचा बदली पुजारी ठेवण्यात आला होता. पोलिसांनी मृतदेह शवविच्छेदनासाठी नागोठाणे प्राथमिक आरोग्य केंद्र येथे हलवला. नागोठाणे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार रुईकर तपास करीत आहेत. या घटनेची नागोठणे पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यू रजिस्टर क्रमांक 26/2025 भारतीय नागरिक सुरक्षा संहिता कलम 194 प्रमाणे नोंद झाली आहे.
रायगड टुडे न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.